केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोकणच्या जनतेसाठी हजारो रुपयांची तरतूद केली. कोकणातील जनतेचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत अशा शब्दात खासदार विनायक राऊत यांनी कौतुक केलंय.
आज कोकणवासियांच्या जीवनातला हा आनंदाचा दिवस आहे. मागच्या अनेक वर्षापासून हजारो लोकांचा बळी घेणारा हा महामार्ग संपूर्ण देशामध्ये एक मृत्यूचा सापळा म्हणून त्याला ओळखला जात होतं. ही व्यथा कोकणवासियांची ज्या वेळेला माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी हा कार्यभार हातात घेतला, आम्ही ही व्यथा त्यांच्या समोर मांडली आणि मला आनंद होतोय सांगायला की ह्या देवदेवतांच्या कृपेने माननीय नितीनजी गडकरी साहेबांकडे माननीय उद्धव साहेबांनी, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा सातत्याने प्रयत्न केलं आणि माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी ह्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाला संमती दिली. केवळ संमतीच नव्हे तर हजारो कोटीची तरतूद सुद्धा केली. गडकरी साहेब, मला आनंद होतोय सांगायला, ह्या संपूर्ण कोकणामध्ये एकाची तक्रार नाही, कोणालाही कमी पैसे मिळालेले नाही, उलट कोणी नाराजी नाही, कोणाचे प्रश्न बारीक सारीक असतील परंतु सर्व कोकणवासी खुश आहेत. आणि मागच्या रत्नागिरीमध्ये आपल्या हस्ते भूमिपूजन केल्यानंतर ज्या वेळेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातल्या पुलाची कामं चालू झाली, मागच्या जवळजवळ पन्नास वर्ष या सिंधुदुर्गातली वाहतूक पावसाळ्यामध्ये बंद होत होती. या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गातलं पहिलं ब्रिज जे पीठ ढवळचं आहे हे सुद्धा मागच्या पंधरा दिवसापूर्वी लोकार्पण केलं आणि लोकांनी ते वापरायला सुरुवात केली. त्यामुळे चौदा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पाच ब्रिजचं काम चालू झालं, त्याच्यातलं एकाचं काम पूर्ण झालं, चार ब्रिजची कामं सुद्धा येत्या काही महिन्यामध्ये पूर्ण होतील. रत्नागिरीमध्ये सुद्धा जवळजवळ सर्व पुलाची कामं आता पूर्णत्वास जाणार आहे. मला एकच विनंती आपल्याला करायची आहे, कोकणचा विकास दळणवळण दळणवळणाच्या माध्यमातून आता फार झपाट्याने होतोय आणि या कोकणवासियांचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहेतच ही ग्वाही आपल्याला देतो. आणि मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.